नमस्कार, मी डॉक्टर Isha. Doctor Isha's Palette ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. चार असे सोपे मार्ग meditation चे ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण तत्पूर्वी meditation म्हणजे नक्की काय, तर मराठीमध्ये त्यालाच ध्यान असं म्हणतात. ध्यानाचं वर्णन आपल्या शास्त्रामध्ये कुठे वर्णन केलेलं आहे, तर योगशास्त्रामधचं सातवं अंग म्हणजे ध्यान होय. योगशास्त्र म्हणजे आपल्याला yoga म्हणजे काय फक्त वाटतं की आसन आणि प्राणायाम, पण एवढंच त्याचं स्वरूप नसून अष्टांग योग त्याचे आठ अंग सांगितलेत. अंग म्हणजेच काय, विभाग किंवा डिपार्टमेंट्स. जसं मेडिसिनचे पण विभाग असतात, एक मेडिसिन असतं, सर्जरी ब्रांच असते, E N T branch, ophthalmy branch, अशा वेगवेगळ्या ब्रांचेस असतात, बरोबर, ह्या शास्त्राच्या. तसंच योगशास्त्राच्या सुद्धा या आठ ब्रांचेस आहेत किंवा आठ विभाग आहेत असं आपण म्हणू शकतो. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि मग येते ती समाधी. तर आपलं शास्त्र असं सांगतं सनातन संस्कृतीचं की मनुष्य देहाचं अंतिम उद्देश काय आहे, तर मुक्ती किंवा मोक्ष प्राप्ती. आणि ते प्राप्त करण्यासाठी म्हणून या आठ पायऱ्या योगशास्त्रामध्ये सांगून ठेवलेल्या आहेत की यम नियम म्हणजे तुम्ही कसं वागावं, काय करावं, इथपासून ते सुरू करून मग आसनं म्हणजे तुमच्या तब्येतीची काळजी घेण्यासाठी व्यायाम म्हणजे आसनं थोडक्यात, प्राणायाम म्हणजेच ब्रिदिंग exercise, त्याच्यानंतर प्रत्याहार म्हणजे तुम्ही कशा प्रकारे ह्या सगळ्या आपण ज्याला म्हणतो की मटेरियलिस्टिक वर्ल्ड आहे, म्हणजे जे भौतिक जग आहे त्याच्यातून तुम्ही कसं स्वतःला अलिप्त ठेवू शकतात. म्हणजेच काय की तुम्ही जरी त्या भौतिक जगामध्ये जरी जगत असाल तरी खूप जास्त त्याच्यामध्ये गुरफटू नका वगैरे. हे जे त्यांनी त्याचे जे काही मार्गदर्शन दिले ते म्हणजेच प्रत्याहार. आणि त्याच्या पुढे येतं धारणा. धारणा म्हणजेच कॉन्सन्ट्रेशन आणि मग त्याच्या पुढची पायरी येते ते म्हणजे ध्यान. आणि मग सगळ्यात शेवटी जेव्हा ध्यानाने तुमच्या श आतला जो ज्ञानाग्नी असतो तो जेव्हा प्रज्वलित होतो आणि तुम्हाला ज्ञान होतं, म्हणजे ज्ञान म्हणजे आपल्या शास्त्रामध्ये जे सांगितलंय ना ते म्हणजे अहम ब्रह्मास्मी, म्हणजे रिअलायझेशन, सेल्फ रिअलायझेशन. हे जे आपल्याला की होतं की माझ्या आतलं जे विशुद्ध चैतन्य आहे आणि ते जे झाकोळलं गेलं ह्या सगळ्या भौतिकतेमुळे, ते जेव्हा प्रकाशित होतं आणि आपल्याला समजतं की खरंच मी कोण, आणि ते म्हणजेच ध्यान. आणि मग त्याच्या पुढची जी अवस्था येते ते म्हणजे समाधी किंवा मुक्ती. मग आपल्याला असं वाटेल की हे सगळं काय स संसारी लोकांना काय उपयोगाचं आहे, हे तर संन्यासी लोकांचं काम आहे किंवा साधू संतांचं काम आहे. तर निश्चितच नाही. समाधी किंवा मोक्ष किंवा मुक्ती म्हणजे फक्त तेवढंच नाही की चला छोडो घरदार आणि चलो हरिद्वार, असं नाही. तर हे संसारी माणसाला अतिशय उपयोगी आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टी आपण रोज फेस करत असतो. आपल्याला रोज आपल्या दैनंदिन जीवनामध्ये stress निर्माण होत असतो, वेगवेगळे ताण, तणाव, चिंता ह्यांना कसं टॅकल करायचं, म्हणून संन्यासापेक्षा सुद्धा संसारी माणसाला हे योगशास्त्र, ध्यान ह्यांची जास्त गरज आहे. आणि मुक्ती किंवा मोक्ष म्हणजे फक्त वेगळं असं काही नाहीये हो. मुक्तीचा अर्थ काय होतो? सुटका. मग सुटका कशातून सुटका? तर ह्या ज्या काही विवंचना आहेत आपल्या किंवा जे stress आहेत, ताणतणाव आहेत, मानसिक तुम्हाला जे काही आजार आहेत, त्या मानसिक गुंत्यातून तुमची सुटका म्हणजेच मुक्ती आहे. यातून जेव्हा तुम्ही सुटाल आणि जे काही संकटं तुमच्या आयुष्यामध्ये येतील त्या सगळ्या संकटांना, प्रसंगांना जेव्हा तुम्ही साक्षी भावाने बघायला लागाल, म्हणजे तटस्थपणे बघायला लागाल की हां ठीक आहे, आलंय माझ्या ह्याच्यावर, पण माझ्यावर त्याचा कुठलाही परिणाम होणार नाही. जसं भगवंत गीतेमध्ये अर्जुनाला सांगतात की शीतोष्ण सुखदुःखेषु समसंग विवर्जितः तुल्य निंदा स्तुतिर्मौनी. म्हणजे काय की जो ह्या सगळ्या जीव जीवनाच्या द्वंद्वामध्ये की शीत असो, उष्ण असो, सुख असो, दुःख असो, कभी खुशी कभी गम, आणि तुल्य निंदा स्थित, कोणी निंदा करो कोणी निंदा वा वंदा, असं जे आपण म्हणतो की ह्या सगळ्यामध्ये जो स्थिर आहे, जो तटस्थ आहे, अशी स्थिती तुम्हाला अचीव्ह करता येते का? आणि त्याचे गाईडलाईन्स या योगशास्त्रामध्ये दिले आहेत आणि ते कसं अचीव्ह करावं आपण, कसं ते मिळवावं, ह्या स्थितीपर्यंत आपण कसं जावं, आणि ह्याची गरज तुम्ही मला सांगा कोणाला आहे? अर्थातच आपल्यासारख्या संसारी माणसाला आहे. म्हणून ध्यानाचं महत्त्व आहे. म्हणजे ध्यानाने अशा प्रकारे आपल्या चित्तवृत्ती स्थिर होतात. आपण कुठल्याही संकटाला स्थिरपणे, खंबीरपणे त्याच्यासमोर उभं राहू शकतो. एवढंच नाही तर गीतेमध्ये भगवंताने जे अर्जुनाला सांगितलंय ना की ज्ञानाग्नी सर्व कर्माणाम भस्मसात कुरुते अर्जुन, म्हणजेच काय की तुमचा जो ज्ञानाग्नी आहे तो जो प्रदीप्त झाला तो तुमच्या सगळ्या कर्मांना भस्मसात करतो. म्हणजेच तुमचे जे काही प्रारब्ध संचित आहे ना ते सुद्धा कमी व्हायला लागतात. इतकं छान काम ध्यान करतं, कारण ध्यानाने तुमच्या आतमध्ये ज्ञानाची जागृती होते. आणि म्हणजे विचार करा ना तुम्ही की किती सुंदर क्रोनॉलॉजी त्यांनी सांगितलेली आहे की आपल्याला जे काही संकटं येतात किंवा जे काही आपले भोग असतात, आपण म्हणतो की मलाच का हे भोग आले, तर ते प्रारब्ध असतं किंवा आपलं संचित असतं आणि ते संचित भोगल्या वाचून सुटका नाही असं म्हणतात. पण त्या कर्मांना सुद्धा जाळून टाकून आपल्याला त्याच्यातून मुक्ती देणं म्हणजे मोक्ष आहे. आणि हे आपल्याला साध्य करता येतं, त्यासाठी समाधी घ्यायची गरज नाही आहे, त्यासाठी आपल्याला अष्टांग योगाचा आधार घेता येतो आणि त्याच्यामधलं ध्यान हे अंग. ध्यान हे बाकी काही नाही तुम्हाला समजलं ना तरी हे लक्षात घ्या की ध्यानाने सगळ्यात पहिली गोष्ट काय होते तर ते म्हणजे तुमचं stress कमी होतो, म्हणजे तुमचा ताण जो आहे तो रिलीज व्हायला सुरुवात होते. पण आता हे ध्यान वगैरे आम्ही कसं करणार? तर ध्यानाची व्याख्या जर तुम्ही बघितली ना तुम्हाला कळेल ध्यान म्हणजे नक्की काय. ध्यान म्हणजे नक्की काय तर टू बी इन प्रेझेंट, वर्तमान वर्तमानामध्ये तुम्ही असणं म्हणजे ध्यान, म्हणजे त्या क्षणामध्ये तुम्ही असणं, बी इन मोमेंट. तर असं विचार केला तर अरे किती सोपी व्याख्या आहे ध्याना ध्यानाची, इतकं सोपं आहे, मग आम्ही तर वर्तमानातच आहोत की. खरा विचार करा, तुम्ही वर्तमानात आहात का? आत्तासुद्धा तुम्ही हा व्हिडिओ ऐकताना तुम्ही त्या क्षणामध्ये आहात का? कदाचित मध्येच तुमच्या डोक्यामध्ये विचार येतात की आता ऑफिसमध्ये काय चालू असेल किंवा मला काहीतरी कंप्लीशन द्यायचं आहे किंवा घरात जेवायला काय बनवायचं आहे. म्हणजे तुम्ही आत्ता हा व्हिडिओ ऐकतायत, पण मनाने तुम्ही इथे आहात का? त्यामुळे असं बऱ्याच वेळा आपलं होतं की आपण दिवसभरामध्ये सगळी कामं करतो, पण मेकॅनिकली करतो, आपलं त्याच्यामध्ये लक्ष नसतं. आता तुम्ही एक आपण छोटासा एक्सपेरिमेंट करू बरं का. तर सगळ्यांनी जर तुम्ही घरात बसून हा व्हिडिओ आत्ता ऐकत असाल तर हा पुढचा प्रयोग करा, मी जो सांगते आहे तो. सगळ्यांनी छानपैकी डोळे बंद करा आणि डोळे बंद केल्यानंतर केले का सगळ्यांनी डोळे बंद? येस. सो आता इमॅजिन करा की तुम्ही एका जंगलामध्ये आहात. एक छान हिरवगार जंगल आहे, त्याच्यामध्ये एक मोठं झाड आहे हिरवगार आणि त्याच्यावर एक माकड आहे, ते उड्या घेत आहे किंवा लोंबकळत आहे आणि तुम्ही त्या माकडाचा फोटो काढत आहात. केलं सगळं इमॅजिन? येस. आणि आता पुढे पुढे काही नाही, फक्त डोळे उघडा आणि मला सांगा की आता जे काही चालू होतं त्याच्यामध्ये माझे जे काही स्वर आहे ते तुमच्या कानावर पडत होता, आवाज तुमच्या कानावर पडत होता, पण तुम्ही शरीराने जरी तिथे असलात, त्या सोफ्यावर असलात, घरात असलात तुमच्या, तरी तुम्ही मनाने कुठे जाऊन पोचला होतात? जंगलामध्ये जाऊन पोचला होतात. कारण तुमच्या विचारांनी तुम्हाला तिथे नेऊन सोडलं. म्हणजेच तुम्ही त्या क्षणामध्ये होतात का? नाही. असंच आपलं हो होतं की आपण त्या क्षणामध्ये कधीच नसतो. आपल्या मेंदूमध्ये अनेक साऱ्या फाईल्स या ओपन करून ठेवलेल्या असतात आपण, की आता ऑफिसचं काम आहे, अरे आता मग मध्येच विचार येतो, अरे बापरे बॉसनी मला असं बोललं होतं, अरे आता मुलांची ट्युशनची फी भरायची आहे किंवा काहीतरी संकट असेल, काहीतरी फॅमिलीमध्ये चालू असेल, ह्या सगळ्या गोष्टींनी आपण वेढलेलो असतो. अनेक साऱ्या फाईल्स आपलं मेंदू ओपन करून ठेवतो. तुम्ही मला सांगा, computer सगळ्यांना आज माहिती आहे, सगळ्यांना येतं. जेव्हा computer मध्ये अनेक साऱ्या फाईल्स ओपन असतात तेव्हा काय होतं? काही काळाने ते तसंच राहिल्या, त्या फाईल ओपनच राहिल्या, त्या कधी तुम्ही क्लोजच केल्या नाहीत, त्या पायलअप होत गेल्या, सारख्या ओपन केल्या, हजार फाईल ओपन करून ठेवल्या एका वेळेस, काय होईल? तो computer स्लो होतो, हँग होतो. मग computer वाला तुम्हाला काय सांगतो, पहिले सगळं ते शटडाऊन करा, पहिले सगळ्या त्या फाईल बंद करा, तो computer एकतर रिस्टार्ट करा किंवा मग शटडाऊन करा, थोड्या वेळाने स्टार्ट करा, मग तो computer सुरू होतो. म्हणजेच त्या मशीनला सुद्धा विश्रांतीची गरज असते. मग हे तर आपलं brain आहे, म्हणजे मेंदू आहे, आणि आपण त्याच्यामध्ये इतक्या साऱ्या फाईल्स, इतक्या साऱ्या विचारांच्या फाईल्स ओपन करून ठेवलेल्या असतात.
काय होईल? मेंदू थकेल. मग त्याला विश्रांती कशी देता येईल? जेव्हा आपण ह्या एक, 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 एक फाईल सगळ्या क्लोज करू तेव्हा. ह्या क्लोज कशा करायच्या? त्यासाठी म्हणूनच ध्यान म्हणजेच तुम्ही त्या मोमेंटमध्ये राहायचं. कसं राहायचं ह्या मोमेंटमध्ये तेच आम्हाला समजत नाहीये. त्याचं कारण आपल्याला हे खूप सोपं आहे ध्यान, हे कोणी सांगितलंच नाही आत्तापर्यंत. तर सगळ्यात पहिलं अन्न हेच तुमचं meditation होऊ शकतं. तुम्ही रोज जेवतात, बरोबर? मग जेवताना तुम्ही मला सांगा की किती वेळ तुमचं लक्ष त्या अन्नामध्ये असतं? कधीच नसतं. आपण दोन मिनिटांनी विचारलं ना जेवण झाल्यानंतर की आज कसली भाजी खाल्ली होती, काही जणांना तेही सांगता येत नाही. कारण का ती जेवण करताना आपलं लक्ष मीटिंगमध्ये, त्या मोबाईलमध्ये, कंटेंटमध्ये, सोशल मीडियामध्ये, कॉलमध्ये, कोणाशी तरी आपण समोर बोलतोय त्याच्यामध्ये, त्या अन्नावर आपलं लक्षच नसतं. आणि जेवताना लक्ष देण्याचं कारण काय आहे, अशा काही वेळा असतात की ज्यावेळेस तुम्ही तुमच्या शरीराच्या अतिशय जवळ असतात आणि त्यातली एक वेळ म्हणजे भोजन करतानाची वेळ, अन्न सेवन करणार करतानाची जी वेळ असते ना, ती खूप पवित्र असते. त्यावेळेस जर तुम्ही चावून चावून व्यवस्थित शांतपणे लाळ मिक्स करून जर ते अन्न खाल्लं आणि त्यावेळेस त्या चावताना त्या घासाकडे लक्ष, त्या चवीकडे लक्ष, काय आहे ताटामध्ये त्याच्याकडे लक्ष, ह्याच्यात जर तुम्ही त्या मोमेंटमध्ये प्रेझेंट राहून जर ते अन्न सेवन केलं चावून चावून व्यवस्थित, आणि अन्न खायला किती वेळ लागतो तर वीस मिनिटं लावले पाहिजे, तर ते तुमचं meditation होऊ शकतं, म्हणजे ध्यान होऊ शकतं. म्हणजे अन्न हेच तुमचं ध्यान. किती सुंदर आहे की नाही? आणि हे करणं अवघड नाहीये हां. हे करणं का गरजेचं आहे? कारण बरेच जण मौन व्रत पाळत नाही जेवण करताना. खूप तावातावाने बोलतात किंवा कटकट करून जेवणाची सवय असते. त्याच्यामुळे सगळी निगेटिव्हिटी क्रिएट होते. त्याचा परिणाम तुमच्या शरीरावर होतो असं नाही, तर तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील ना, तर त्यांच्यावर त्या नकारात्मकतेचा खूप जास्त परिणाम होत असतो. म्हणून शांत चित्ताने मन लावून जेवलं तर त्याच्याने तुमचं पचनसंस्था चांगली होईल, पचन चांगलं होईल आणि त्यासोबत हे तुमचं श्रेष्ठ ध्यान असेल. आता सुरुवातीला जमणार नाही, कारण एकदम वाघ मागे लागल्यासारखी सवय असते लोकांना खायची. इतक्या फास्ट खातात की दोन मिनिटात खाऊन मोकळे. नाही, ती सवय तुमची कमी करा. व्यवस्थित अन्न चावा. अर्ध पचन तर तुमच्या तोंडातच होत असतं, कारण लाळेमध्येच इतके सारे एन्झाईम्स देवाने देऊन ठेवलेत आपल्याला की तिथंच पचन होऊन जातं. जर तिथे पचन होत असेल तर इतक्या फास्ट खाऊन आपल्याला काय मिळतं? अपचन मिळतं आणि अस्थिरता मिळते. म्हणून जर तुम्ही शांतपणे वीस मिनिटं हळूहळू चावत त्याच्यावर लक्ष ठेवत जर खाल्लं तर ते तुमचं ध्यान होईल. आता ह्याच्यात प्रॅक्टिकल अडचण काय येणार ते मी तुम्हाला सांगते की सुरुवातीला असं होईल की हे जमणार नाही, तर मग तुम्ही हळूहळू वेळ वाढवा. पहिल्यांदा दहा पंधरा मिनिटं करा, मग वीस मिनिटं करा, पण मिनिमम वीस मिनिटं तरी तुम्ही जेवायला लावलं पाहिजे. म्हणजे त्या जेवणात तुमचं लक्ष असलं पाहिजे. बाकीच्या सगळ्या ज्या काही व्याप आहेत त्या तेवढ्या वेळापुरते तरी तुम्ही बाजूला ठेवले पाहिजेत. त्याचबरोबर असंही होईल की तुम्हाला सुरुवातीला एकदम मी जसं म्हटलं की त्या क्षणामध्ये राहणं इतकं सोपं नाही आहे, कारण मन चंचल आहे शेवटी, परत विचार येणार आहेत. पण प्रयत्न करा की जरी विचार आलेत येऊ द्यात, पुन्हा तुमच्या लक्षात आलं की नाही आपण भरकटलोय, पुन्हा त्या घासावर, त्या जेवणावर, त्या अन्नावर तुमचं लक्ष येऊ द्या. म्हणजे किती सेकंद तुम्ही असलं पाहिजे त्या क्षणामध्ये? सुरुवातीला तुम्ही अगदी दोन ते पाच सेकंद जरी त्या क्षणामध्ये स्थिर राहू शकलात ना, तरी सुद्धा तुमच्या मेंदूला विश्रांती मिळायला सुरुवात होते. त्या फाईल्स फटफट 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 क्लोज व्हायला सुरुवात होतात आणि तुमचा मेंदू relax होतो, stress रिलीज होतो. म्हणजे त्या वीस मिनिटातले पाच ते दहा सेकंद जरी तुम्ही त्या क्षणात राहू शकलात तरी सुद्धा इतका मोठा इफेक्ट होतो. आणि मग स सरावाने तर ही कॉन्सन्ट्रेशन लेवल तुमची ही स्थिरता ही वाढत वाढत जाते. हे झालं पहिला मार्ग की तुमचं जेवण करताना म्हणजे अन्न हेच तुमचं meditation होऊ शकतं. दुसरं दुसरी एक वेळ असते जेव्हा तुम्ही तुमच्या शरीराच्या खूप जवळ असतात, ती म्हणजे स्नान करतानाची वेळ. स्नान करताना पण आपण मेकॅनिकली करतो, कधी स्नान करून बाहेर पडलो कळत पण नाही. खूप तासनतास पण स्नान करणारे असतात, पण विचार असतात तेव्हा पण काही तुम्ही त्या मोमेंटमध्ये नसतात. त्यामुळे दहा मिनिटं पंधरा मिनिटं स्नान करा, काही गरज नाही आहे खूप तास तासभर स्नान करायची. पण त्या ते स्नान करताना तुमच्या शरीराकडे तुम्ही जे पाणी घेताय त्याचा स्पर्श, तुम्ही जो काही ज्याच्याने आंघोळ करताय त्या सगळ्या मटेरियलचा सुगंध, उटण्यानी करा, अजून कुठल्या बॉडी वॉशनी करा, त्याचा सुगंध, ह्या सगळ्या गोष्टींची अनुभूती, हा फील तुम्ही घेताय का? तर तेव्हा तुम्ही त्या मोमेंटमध्ये कधी आहात का? आणि आजपासून जेव्हा तुम्ही आता हे ऐकतायत ना आणि नंतर जेव्हा तुम्ही स्नान कराल तुम्हाला हे लक्षात येईल की खरंच आपण स्नान करताना कधीच त्या स्नानामध्ये नसतो. <laughs> आपल्याला माहिती पण नसते आपण कधी आंघोळ करून बाहेर पडलो, कारण ही रोजचीच क्रिया आहे, त्याच्यामुळे आपण हे मेकॅनिकली करतो. तर स्नान करताना सुद्धा असंच होणार तुमचं सुरुवातीला की मन भटकणार, पण पुन्हा प्रयत्नपूर्वक त्याला सुरुवातीला त्या क्षणामध्ये आणण्याचा प्रयत्न करा. आणि असं जर तुम्ही लक्षपूर्वक स्नान करायला सुद्धा वेळ सुरुवात केली ना, तर हे सुद्धा दुसरा एक मार्ग आहे तुमचा की स्नान हे सुद्धा तुमचं ध्यान होऊ शकतं. तिसरा कुठला मार्ग आहे ध्यान करण्याचा, तो म्हणजे व्यायाम. व्यायाम कसं काय, त्याच्यात तर आपण इतकी हालचाल करत असतो, हालचाल शरीराची होत असते, पण मनाने हालचाल शरीराची होते, पण आपण मनाने त्या शरीरापेक्षा दहा पट इकडे तिकडे भरकटलेलो असतो. बघा, लोकं वॉक करायला जातात, एक एक तास वॉक करतात, एक तर बऱ्याच वेळा बडबड करत असतात दुसऱ्या शेजारच्याशी, त्यामुळे त्या वॉकला तर काहीही अर्थ नाहीये. किंवा एकटे जरी चालत असले तरी विचारांची जे फाईल्स असतात त्या तुमच्या क्लोजच होत नाहीत, म्हणजे तुम्ही त्या धावण्यामध्ये नसतातच. म्हणून तुम्ही चाला, धावा, कुठलाही व्यायाम करा, स्विमिंग करा, एरोबिक्स करा, काही जिम्नॅस्टिक करा, पण ते करताना तुमचं लक्ष त्या मोमेंटमध्ये असू द्या. त्याने काय होईल की पुन्हा तुम्ही बी इन the moment, हे जे ध्यानाचं बेसिक प्रिन्सिपल आहे हो, म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या इन्स्टिट्यूटमध्ये आज जगभरामध्ये एकशे दहा प्रकारचे ध्यान सांगितले, म्हणजे वेगवेगळ्या पद्धती आहेत ध्यान करण्याच्या.
पण त्या सगळ्यांचं मी बेट लावून सांगते, त्या सगळ्यांचं जो बेसिक प्रिन्सिपल आहे ना, तो हाच आहे की ध्यान म्हणजे काय? Be in moment. त्या क्षणामध्ये तुम्ही असणं म्हणजे ध्यान आहे. आणि हे जर प्रिन्सिपल तुम्ही लावू शकला तुमच्या दैनंदिन व्यवहारामध्ये, तरी ते तुमचं एक प्रकारचं मिनिएचर ध्यान होईल, पण ते ध्यान होईल. ॲटलिस्ट एक पायरी तर तुम्ही चढायला सुरुवात कराल आणि त्याचा तुम्हाला इफेक्ट जाणवेल. व्यायाम करताना सुद्धा जे तुमच्या मसलला stress होत स्ट्रेच येतोय कुठे किंवा रिलॅक्सेशन वाटतंय, कुठे घाम येतोय, जी काही कृती तुम्ही करताय त्या कृतीमध्ये तुमचं लक्ष पाहिजे की फॉरवर्ड बेंडिंग करतायत, बॅकवर्ड बेंडिंग करतायत, वॉकिंग करतायत, तुमच्या पायांना सर्क्युलेशन होतंय, घाम येतोय, तिथला ब्लड सर्क्युलेशन तिथलं वाढतंय, हार्ट रेट वाढतायत, ह्या सगळ्या गोष्टींकडे तुम तुम्ही लक्ष द्या. आणि पुन्हा तुमचं ध्यान भटकणार आहेच, म्हणजे परत विचार वेगळे येणारच आहेत. पुन्हा लक्ष आलं की पुन्हा त्या कृतीकडे तुम्ही लक्ष द्या. असं जर तुम्ही करत राहिलात ना, तर काही सेकंदासाठी तरी तुमचं मन स्थिर होतं, तुमच्या मेंदूला विश्रांती मिळते. त्यामुळे हा झाला तिसरा मार्ग की व्यायाम हे सुद्धा तुमचं ध्यान होऊ शकतं. आणि चौथा मार्ग म्हणजे की पूजापाठ. पूजापाठ म्हणजे देवासमोर जे तुम्ही बसतात ते, जर बसत असाल तर. काही जणांना पूजा करण्याची जी सवय असते, काही अर्धा तास करतात, एक तास करतात, काही दहा मिनिटं देवासमोर बसतात. जेवढा पण वेळ तुम्ही देवासमोर बसतात, काही श्लोक म्हणतात, मंत्र म्हणतात, स्तोत्र म्हणतात, तेव्हा तुम्ही मला खरं सांगा की तुम्ही असतात का त्या मोमेंटमध्ये? तेव्हा सुद्धा स्तोत्र पाठ झालेले असतात. अथर्वशीर्ष म्हणायला लागलं, हरिओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षम तत्वमसि त्वमेव केवलम करतासी त्वमेव केवलम हरतासी, लोक सुरू होऊन जातात, कारण ते पाठ झालेलं असतं. पण त्याच वेळेस किती सारी विचार च्या फाईल्स तुमच्या डोक्यामध्ये ओपन असतात, तुम्ही फक्त ते मेकॅनिकली तो श्लोक किंवा मंत्र म्हणत असतात. म्हणजे पूजापाठ करताना सुद्धा आपण त्याच्यामध्ये नसतो, त्या क्षणामध्ये नसतो. मग काय करायचं? त्यासाठी सोपा उपाय म्हणजे जरी तुमचं स्तोत्र ते मंत्र पाठ असलं तरी सुद्धा पुस्तक उघडायचं, त्या एक एक श्लोकावर लक्ष ठेवून तो श्लोक वाचून म्हणायचा आणि थोडा संथ गतीने म्हणा. तुम्हाला वेळ नाही आहे ना दहा मिनिटाचा अर्धा तासाचं स्तोत्र वाचायला, तुम्ही दहा मिनिटाचं स्तोत्र वाचा, हळू वाचा, व्यवस्थित वाचा. पण त्याच्यानी तुमचं लक्ष जे आहे, कॉन्सन्ट्रेशन आहे पहिले तर ते वाढायला लागेल आणि मग ते शेवटी जे आहे ती ध्यानाची पातळी किंवा जी लेवल आहे ती तुमची येईल. म्हणजे किती सोप्या गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला वेगळा वेळ काढायचा नाहीये, कारण आम्हाला वेळच नाहीये. आम्ही व्यायाम करायचा की आम्ही ध्यान करायचं की आम्ही योगासनं करायचं की शवासन करायचं, शवासनात तर आम्ही झोपून जातो, मग आम्ही ध्यान कसं करायचं? तर इतके सोपे मार्ग ध्यानाचे असू शकतात, तर नक्की असू शकतात. मी जसं आधी सांगितलं की व्यायाम, व्यायामाबद्दल सुद्धा आपण एक सुंदर व्हिडिओ घेऊन येत आहोत, तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कळवा आणि असा असे छोटे छोटे कानमंत्र ध्यान करण्यासाठी ते नक्की अवलंबा आणि stress कसा कमी होतोय हे नक्की बघा.
stress चा आपल्या शरीरावर काय परिणाम होतो हे जर तुम्हाला बघायचं असेल तर आपल्या चॅनलवर ह्याआधी अपलोड केलेला व्हिडिओ जो तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसेल तो तुम्ही नक्की बघा, ज्याने तुम्हाला कळेल की stress म्हणजे काय, त्यांनी काय घडतं आणि तो कमी करण्यासाठी म्हणून ध्यान तुम्हाला कसं मदत करू शकतं. अशीच शास्त्रशुद्ध माहिती घेऊन पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.